श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी चोवीस जुलैला सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस जुलै रोजी सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे चोवीस जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही sankashti chaturthi बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा मा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अकरा तांदळाच्या दाण्यांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, अडचणी, दोष तर दूर होणारच आहेत, पण फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवाला जलसुद्धा अर्पण करायचं. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकतात. अकरा पळी पाणी तुम्हाला अर्पण करायचं. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला अकरा पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. आणि हे जे पाणी आहे किंवा हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर हे जे तीर्थ आहे ते आपल्या घरातल्या इतर सदस्यांना सुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यांना तुम्ही मोदकाचा नैवेद्य अर्पण करू शकतात किंवा लाडवाचा नैवेद्य अर्पण करू शकता. तुम्ही काही नाही करू शकले तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. अशा रीतीने विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल त्याचबरोबर दुर्वासुद्धा अर्पण करायला लावायचे आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल, लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना नाही म्हणता येणार असेल तर तुम्ही पठण करा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला गणेश चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसंच तुमच्या मुलांकडनं तुम्हाला जे आहे एकशे आठ वेळा गणपती बाप्पांचा जो पण मंत्र तुम्हाला येतो त्याचा जप हा करून घ्यायचा. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन्ही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा त्यांच्याकडनं जप करून घेतला तरीही चालणार आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. ह्या सर्व गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि जर ह्या सेवा आपल्या मुलांनी केल्या तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपण घरी करू शकतात किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकतात, पण मी आवर्जून सांगेन मंदिरामध्येच जाऊन करा, कारण मंदिरामध्ये सकारात्मक अशा गणपती बाप्पांच्या लहरी असतात आणि त्यामध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, आपण बऱ्याचदा खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो आपली इच्छापूर्ती करण्याकरता, पण बऱ्याचदा आपण कष्ट करून मेहनत करून सुद्धा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नसेल तर आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते, त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. तर ह्या उपायाकरता आपल्याला अकरा तांदळाचे दाणे हे लागणार आहेत. हे जे दाणे आपण घेणार आहेत ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा किडलेले नसावे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये हे अकरा तांदळाचे दाणे आपल्याला ठेवायचे आहेत आणि ह्या तांदळाच्या दाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्या दाण्यांना आपल्याला लाल पिवळं करून घ्यायचं, म्हणजे काय आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक जास्वंदाचं फूलसुद्धा लागणार. आता ही संपूर्ण सेवा किंवा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसून करू शकतात किंवा तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन केला तरीही चालणार आहे.
सर्वप्रथम आपल्याला जे आहे जे जास्वंदाचं फूल आपण घेतले ते गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. त्यानंतर जे प्लेटमध्ये आपण अकरा अक्षदा तयार केले त्यामधली एक अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो दाना जो आपण जास्वंदाचं फूल ठेवलं आहे म्हणजे गणपती बाप्पांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरा दाना आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. एक वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो तांदळाचा दाना जो आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला अकरा दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. अकरा वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आणि अकरा वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून ते दाणे जे आहेत ते गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, तुमच्या ज्या पण इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व अडचणी, सर्व दोषसुद्धा नष्ट होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.